प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. महाकारुणी तथागत बुद्ध आस्तिक नाहीत, नास्तिक नाहीत, ते वास्तविक आहेत, ऐतिहासिक आहेत. अखंडित भारतामध्ये बांगलादेश असेल, पाकिस्तान असेल, अफगाणिस्तान असेल, नेपाळ असो की श्रीलंका असो, ब्रह्मदेश असो, अगदी इराणपर्यंत तुम्ही ही धरती कुठेही खोदा, कुठेही उत्खनन करा, तुम्हाला फक्त आणि फक्त तथागत बुद्धांच्या मूर्त्या सापडतील. बौद्ध धम्माशी संलग्न असलेल्या, संबंधित असणाऱ्या बाबी तुम्हाला आढळून येतील. महाराष्ट्रात सुद्धा मोठ्या प्रमाणात सम्राट अशोककालीन बौद्ध स्तूप सापडत आहे, मिळत आहे. सुमारे 2 वर्षाआधी बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव इथून अवघ्या 21 किलोमीटर अंतरावर भोन नावाचे गाव आहे. त्या भोन गावात सुमारे 350 एकर जमिनीच्या खाली बौद्ध स्तूप मिळालेले आहे. परंतु दुर्दैवानं ह्या बौद्ध स्तूपांची, हे ऐतिहासिक आहे, हे सत्य आहे, परंतु ह्या इतिहासाचे संवर्धन कुठं होताना दिसत नाही, जतन कुठं होताना दिसत नाही. आजही या भोन स्तूपाकडे दुर्लक्ष केले जाते, अक्षम्य दुर्लक्ष केले जाते. ह्या भोन स्तूपामध्ये सम्राट अशोककालीन काही गोष्टी, काही साक्ष आपल्याला मिळून आलेले आहे. प्राचीन नाणी आपल्याला सापडलेले आहे, विहिरी आपल्याला सापडलेले आहे. सातवाहन काळातील देखील बांगड्या म्हणा किंवा त्या काळातली काही वस्तू त्या ठिकाणी सापडून आलेल्या आहे. बौद्ध स्तूप त्या ठिकाणी विशाल काय असून त्या बौद्ध स्तूपाचे जतन आणि संवर्धन होणे ही काळाची गरज आहे. परंतु दुर्दैवानं आम्ही 300-350 वर्षापूर्वीच्या नको असणाऱ्या कबरी खोदण्यामध्ये आम्हाला लावलेल्या आहे.
मस्जिदीच्या खाली मंदिर आहे का मंदिराच्या आतमध्ये मस्जिद आहे हे पाहण्यामध्ये आम्ही आमचा वेळ, नाहक वेळ घालवतोय. काही काही घेणं देणं नाही, परंतु जो इतिहास आहे, जो आम्हाला आमच्या उघड्या डोळ्याने दिसतोय, तो मात्र आम्ही दुर्लक्षित करत आहोत. त्याकडे मात्र शासन सरकार लक्ष देत नाही. हे दुर्दैव आहे. हे फक्त दुर्दैव आपलं नाही, संपूर्ण देशाचं आणि संपूर्ण मानव जातीचं दुर्दैव आहे. कारण इथली माती, इथली धरती आपल्याला ओरडून ओरडून एक इतिहास सांगते. तो जिवंत इतिहास आहे. तो कागदांवरती कोण्यातरी विजेत्यांनी पराजितांचा लिहून ठेवलेला खोटा इतिहास नाही. जसं आता आमच्या बहुजनांच्या संदर्भात अनेक खोटे बदनामकारक इतिहास आमच्या बाबतीत लिहून ठेवलेले, खरडून ठेवलेले आहेत, परंतु हे दगड माती मात्र ते सांगत नाही, तो खरा खरा इतिहास सांगतोय, खरा इतिहास सांगतो. आणि भारतातल्या त्या काळाच्या समाज जीवनाची ओळख ह्याच बौद्ध स्तूपांनी जतन करून ठेवलेली आहे. आणि त्यामुळं सरकारला एक विनंती आहे की या बौद्ध भुवन स्तूपाचे जतन करण्यात यावे. मित्रांनो, हे भुवन स्तूप नेमकं त्याच्यामध्ये आहे काय, भुवन स्तूपाचे ऐतिहासिक महत्त्व काय, या सगळ्या गोष्टींची माहिती देणारा व्हिडिओ आपण आपल्या या BHIMPANTHER चॅनलमध्ये उद्या ह्याच वेळी दाखवणार आहोत. त्यामुळे उद्याचा एपिसोड बघायला विसरू नका, व्हिडिओ बघायला विसरू नका आणि आपल्या प्रतिक्रिया आम्हाला अवश्य द्या. भुवनस्तूप संरक्षित ठेवण्यासाठी, संवर्धित करण्यासाठी तुम्ही सुद्धा आपापल्या परीनं सहकार्य करा, योगदान द्या. हेच या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला नम्र आवाहन करतो. नमो बुद्धाय. प्रिय क्रांतिमित्र हो, BHIMPANTHER हे आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.